नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती दोन हजार पंचवीस पद आहे मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक आणि आज झालेला पेपर या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असेल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, खालपैकी कोणाच्या जन्मदिवशी राष्ट्रीय भूगोल दिवस साजरा करण्यात येतो? खालपैकी कोणाच्या जन्मदिवस दिवशी राष्ट्रीय भूगोल दिवस साजरा करण्यात येतो? हा प्रश्न खूप महत्त्वाचा विचारला आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे डॉक्टर सी डी देशमुख यांच्या जन्मदिवस दिवशी म्हणजे राष्ट्रीय भूगोल दिवस साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, बिहू हा सण कोणत्या कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बिहू हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे आसाम या राज्यामध्ये बिहू हा सण साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, मेजर ध्यानचंद खेल रत्न पुरस्कारासाठी निवड झालेले हरमनप्रीत कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी निवड झालेले हरमनप्रीत कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? बघा, प्रश्न खूप महत्त्वाचा विचारला आहे इथं. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे हॉकी या खेळाशी संबंधित आहेत. कोण आहेत मित्रांनो? हरमनप्रीत सिंग हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे मित्रांनो, एकच प्याला या नाटकाचे खालपैकी कोण म्हणजे लेखक कोण आहेत? एकच प्याला या नाटकाचे लेखक खालपैकी कोण आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे राम गणेश गडकरी यांच्या म्हणजे हे एकच प्याला या नाटकाचे ते लेखक आहेत. कोण आहेत मित्रांनो? राम गणेश गडकरी म्हणजे एकच प्याला या नाटकाचे ते लेखक आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधी सुरू झालेली आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कधी सुरू झालेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे जुलै दोन हजार चोवीस या या दिवशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही या, या दिवशी सुरुवात झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, गुजरात राज्यातील प्रमुख बंदर कोणते आहे? गुजरात या राज्यातील प्रमुख बंदर हे कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कांडला. कांडला काय मित्रांनो? गुजरात राज्यातील प्रमुख बंदर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, नीलकंठ या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? नीलकंठ या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कर्मधारय समास आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, दूषित पाण्यापासून पसरणारे रोग खालपैकी कोणते आहेत? दूषित पाण्यापासून पसरणारे रोग खालपैकी कोणते आहेत? पहा ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे कॉलरा, दुसरा नंबर आहे विषम ज्वर, तिसरा नंबर आहे अतिसार. म्हणजे वरीलपैकी सर्व हे पाण्यामार्फत होणारे रोग आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, भारतातील प्रथम क्रमांकाचे औद्योगिक शहर कोणते आहे? भारतातील पर प्रथम क्रमांकाचे औद्योगिक शहर कोणते आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मुंबई आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचा कितवा क्रमांकावर आहे? ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकशे पाचवा क्रमांक आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, भारत देश हा प्रदूषणामध्ये कोणत्या क्रमांकावर आहे? भारत देश हा प्रदूषणामध्ये कोणत्या क्रमांकावर असणारा देश ठरलेला आहे? पहा खूप महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे तिसऱ्या क्रमांकावर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, छोटा गंधर्व हे टोपण नाव खालपैकी कोणाचे आहे? छोटा गंधर्व हे टोपण नाव खालपैकी कोणाचे आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सौदागर नागनाथ गोरे यांचे छोटा गंधर्व हे टोपण नाव आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, वेदवती या शब्दाचा समानार्थी शब्द खालपैकी कोणता आहे? वेदवती या शब्दाचा समानार्थी शब्द आपला खालपैकी ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तुलसी. काय मित्रांनो, वेदवती या शब्दाचा समानार्थी शब्द म्हणजे तुलसी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, आयुष्यमान भारत योजना कोणत्या वयोगटाशी संबंधित आहे? आयुष्यमान भारत योजना कोणत्या वयोगटाशी संबंधित ही असणारी योजना आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सत्तर वर्षे असणाऱ्या वयोगटातील आयुष्यमान भारत ही योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, वर्ल्ड बँक ग्रुपचे सध्याचे प्रेसिडेंट प्रेसिडेंट कोण आहेत? वर्ल्ड बँक ग्रुपचे सध्याचे प्रेसिडेंट कोण आहेत हे आपलं सांगायचे आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अजय बांगा. काय मित्रांनो, अजय बांगा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, दास कॅपिटल हा ग्रंथ खालपैकी कोणी लिहिलेला आहे? दास कॅपिटल हा ग्रंथ खालपैकी कोणी लिहिलेला आहे?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कार्ल मार्क्स यांनी दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, कृष्णा नदीविषयी एक योग्य विधान आपल्याला ओळखायचे आहे. कृष्णा नदीविषयी आपला योग योग एक योग्य विधान आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरील सर वरीलपैकी सर्व विधाने आपले बरोबर आहेत. एक नंबर आहे कृष्णा नदी ही दक्षिण भारतातील महत्त्वपूर्ण नदी आहे. दोन नंबर आहे कृष्णा नदीची महाराष्ट्रातील लांबी दोनशे ब्याऐंशी किलोमीटर आहे. आणि तीन नंबर आहे कृष्णा नदीचे उगमस्थान महाबळेश्वर हे आहे. म्हणजे वरीलपैकी सर्व उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, राज्यघटनेतील कोणत्या कलमाअंतर्गत राज्य सरकार अर्थसंकल्प सादर करतो? राज्य घटनेतील कोणत्या कलमाअंतर्गत राज्य सरकार अर्थसंकल्प हा साजरा करत असतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोनशे दोन कलमानुसार राज्य सरकार हे अर्थसंकल्प साजरा करत असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, एकोणीसशे पाचच्या बंगालच्या फाळणीची जबाबदारी म्हणजे जबाबदार व्यक्ती कोण आहे? एकोणीसशे पाचच्या बंगालच्या फाळणीचा जबाबदार व्यक्ती कोण ठरलेला आहे? प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा विचारला आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे लॉर्ड कर्झन हा ठरलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे धूपगड हे आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, आनंद घोलप यांचे टोपण नाव कोणते आहे? आनंद अनंत घोलप यांचे टोपण नाव खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अनंत फांदी. काय मित्रांनो? अनंत फांदी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, गजत लक्ष्मी म्हणजे काय? गजत लक्ष्मी म्हणजे नेमका अर्थ काय आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे हत्ती हत्तींसह असलेली लक्ष्मी देवी. काय मित्रांनो? हत्तींसह असलेली लक्ष्मी देवी, त्याला आपण गजत लक्ष्मी असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, निवडणूक आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? निवडणूक आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, राणा प्रताप सागर हा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? राणा प्रताप सागर हा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे राजस्थान या राज्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या सूचीमध्ये बावीस भाषांचा समावेश आहे? भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या सूचीमध्ये बावीस भा बावीस भाषांचा समावेश करण्यात आलेला आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे आठव्या सूचीमध्ये हा बावीस भाषांचा समावेश करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, वमन या शब्दाचा समानार्थी शब्द खालपैकी कोणता आहे? वमन या शब्दाचा समानार्थी शब्द खालपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे ओकरी, दोन नंबर आहे वांती, तीन नंबर आहे उलटी. म्हणजे वरीलपैकी सर्व उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, खानपूरचे पठार खालपैकी कोणत्या एका जिल्ह्यात आहे? खानपूरचे पठार खालपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सांगली या जिल्ह्यामध्ये खानपूरचे पठार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील भाग दोन खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेतील भाग दोन खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे नागरिक तत्व यांच्याशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, उचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? उचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे ते आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अनुचित. काय मित्रांनो? अनुचित हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे मित्रांनो, मानवी शरीराला कोणत्या घटकापासून शरीराला ऊर्जा मिळते? मानवी शरीराला कोणत्या घटकापासून शरीराला शरीराला ऊर्जा मिळत असते? बघा, प्रश्न खूप महत्त्वाचा विचारला आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कार्बोहायड्रेट्स हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस आहे मित्रांनो, वनस्पतीच्या पानामध्ये हरितद्रव्य तयार होण्यासा होण्यास काय आवश्यकता असते? वनस्पतीच्या पानामध्ये हरितद्रव्य तयार होण्यासाठी काय आवश्यकता असते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सूर्यप्रकाशची आवश्यकता असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, भारताच्या घटक सॉरी घटना समितीच्या निवड निवड खालीलपैकी कोणी केलेली आहे? भारताच्या घटना समितीची निवड खालीलपैकी कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे प्रांतिक कायदे मंडळ यांनी निवड केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, धूळ चारणे वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगायचा आहे. धूळ चारणे या शब्दाचा म्हणजे वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ आपला सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पूर्ण पराभव करणे, त्याला आपण धूळ चारणे असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, कोकणच्या दक्षिण सीमेजवळ कोणती नदी वाहते? कोकणच्या दक्षिण सीमेजवळ कोणती नदी वाहते?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तेरेखोल ही नदी वाहते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सर्वात मोठे राज्य कोणते आहे? भारतातील क्षेत्रफळ दृष्टिकोनातून मोठे राज्य कोणते ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे राजस्थान हे क्षेत्रफळाच्या बाबतीत सर्वात मोठे राज्य ठरलेले आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले पस्तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, तुम्हाला पुन्हा पुन्हा विचारले जातील. हा होता आजचा झालेला पेपर. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.